सोलापूर शहर अतिक्रमणमुक्त करण्यासाठी महापालिका प्रशासनाने पुन्हा एकदा धडाकेबाज कारवाई केली आहे. आज सकाळी पंचकट्टा आणि लक्ष्मीबाई भाजी मार्केट या परिसरात अतिक्रमण विरोधी मोहीम राबवून रस्त्यावरील अडथळे दूर करण्यात आले. महापालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या पथकाने आज शनिवारी सकाळी मोठ्या प्रमाणावर कारवाई केली आहे. रस्त्याच्या कडेला बसून व्यवसाय करणाऱ्या भाजी विक्रेत्यांना हटवण्यात आले आहे. तसेच लोखंडी खोके, चारचाकी गाड्या आणि रस्त्यावर ठेवलेले साहित्य जप्त करण्यात आलं. या कारवाईमुळे परिसरातील वाहतूक सुरळीत झाली असून रस्ते मोकळे करण्यात आले आहे. दरम्यान काही विक्रेत्यांनी या कारवाईला विरोध दर्शवला. काही महिलांनी तर महापालिकेच्या गाड्या अडवून आंदोलनाचा प्रयत्न केला. महापालिका अधिकाऱ्यांनी सांगितले की शहरातील अतिक्रमण ही वाहतुकीसाठी मोठी समस्या बनली आहे. नागरिकांच्या सोयीसाठी आणि रस्ते मोकळे ठेवण्यासाठी ही मोहीम राबवली जात आहे. अनधिकृत अतिक्रमण करणाऱ्यावर पुढील काळातही कठोर कारवाई सुरू राहणार असल्याचा इशारा त्यांनी दिला आहे. या कारवाई दरम्यान महापालिका अतिक्रमण विभागाचे अधिकारी, पोलीस पथक आणि स्थानिक कर्मचारी उपस्थित होते. सोलापूर शहर अतिक्रमणमुक्त करण्याच्या दिशेने ही कारवाई आणखी एक पाऊल मानले जात आहे.